पंड्याचा पण आपला कॉमेडी मॅन. बायोलॉजी काय बायोलॉजी भैया, मनीषचा भाव निघायला घेतात मनीषला. तर मंडळी, आपलं जेवण आणि सगळं झालंय आणि आपण आता चाललो रिसॉर्टला. पंड्याचा पण आपला कॉमेडी मॅन पंड्याचा. तर सगळ्यांना जायचं होतं ॲक्च्युली रिसॉर्टला.
सगळ्या ह्याच्यामध्ये एकच,
खाली तशीच भरलं सगळं.
सगळ्या ह्याच्यात फक्त एकच सातारावाले.
कोण?
मग काय?
मग सातारा काय खतारा काय?
तुम्ही लोक माहितीये, एक मासा हंडाभर असा.
अरे मग मी चांगलं काहीतरी बोलवतो. साताऱ्याचं असलं तर काय आलं असं बोलायचं होतं मला. एक मासा हंड्यावर असं, तुमच्याकडे मासेच नाहीत, आमच्याकडे मासे तरी आहेत.
लावायला आम्ही चिकन खाऊ.
तुम्ही पोहोचाल तोपर्यंत.
नीट खाली बघ. ए ओ.
रोड आलाय बघ.
आम्ही रेसॉर्टला चाललोय.
टाक ना नंबर.
आमदारच वेगळ्या कपड्यात आहे.
तू संडासात भेट.
अरे ब्रँड घातला ना खालती. बस. काय बोला, जान जाय बर वचन
हे बघ, लहानपणी चप्पल भेटली काय?
चोरेल ना.
पेटारात भेटली लहानपणी चप्पल.
आठवण आहे ती बाबा. पण बोलू शकत नाही, चप्पल घातला नाही. गाडी आहे त्या पाठी, तिला पाठी एकटी सोडली.
मग काय तुझी तुझ्या कंपनीत चप्पल नाही बनत?
काय गरज आहे?
तुझ्या कंपनीत चप्पल नाही बनत?
चप्पल मध्ये बुट.
मग ते घाल ना.
ते नाही घेत मी.
आज बुवा कोण आहेत?
हा? अरे बुवा आपण सर्वच.
बुवा कोण आहेत? आपले बुवा आले नाही ते करायचा काय?
नाही, आपण पण सर्व्हिस झालोय ना.
सर, आपल्या शाळेचं नाव काय?
हा, विश्राम रामजी घोळे हायस्कूल वाकवली.
माझ्या शाळेचं नाव कोणता विषय शिकवता तुम्ही?
मी सध्या
नाही नाही, नको.
एका गोष्टीवरती
बायोलॉजी काय?
बॉईल होती.
बायोलॉजी.
बोलत नाही.
भैया मनीषचा भाव निघाला की त्यात.
हा
मनीषला ऊन बोला सांग, ऊन.
हा, इथे आहे म्हणजे.
इकडे बघ, इकडे मनीष.
मून ऊन बोलायला सांग.
काय बोल, moon
Moon moon moon moon.
Moon.
पण तू वयस्कर वाटतो, चष्मा बिष्मा काढ हा.
अरे बाबा, ही तर ओळख आहे आपली.
Brand ambassador.
म्हणजे आता ओळखतील.
हे काय आता कोण ओळखेल का आपल्याला? नाही. हा आपला पण ब्रँड आहे विकास.
अरे झाले आहे ते मध्ये
ए विकास, अपना ब्रँड आहे.
अरे ते कोलॅब केल्या परत डिलीट मारायला लागेल.
कोणता फ्रेंड आहे?
कोलॅब नाही होत, टॅग होईल. कोलॅब नाही होत, कोलॅब केलाय.
श्रावण शिल्लक की नाही?
नाही ना, तो विकास विकास तो चड्डी ही बेवकूफ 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 ब्रँड घालून काय फायदा आहे? हा?
चप्पल नाही, चप्पल घेतली.
त्याला बोललो ना चप्पल घे ना.
तुझी कुठली चप्पल बँडची आहे?
काय अपना पॅरेगॉन देख.
अरे पण ती लहानपणी चप्पल आहे का? पेटारात भेटली लहानपणी, कोणाच्या तरी दारात उडवलेली चप्पल आहे.
लहानपणी. नाही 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 बाबा, चोरीची नाही ती चप्पल ब्रँड,
अरे चुकला घेत होतो साईडने.
गायब केलेली आहे चप्पल.
Original brand Paragon.
धुमाल ब्रँड.
आणि मानसीला आली.
थांबा थांबा, इकडे तो उभा आहे, जाऊ शकत नाही.
मी विचारलंच नाही.
कोण उभा आहे? कुत्रा.
कुत्रा नाही तो. ते तुम्हाला एक बोलतात ना, साक्षी सांगतोय तो.
तर लय सांगितलं, चल
थांबा.
मी नाही घाबरत, मी
शाना बन.
नाही खरं जाऊ ना, जाऊ ना खरंच.
कोणालाच नाही घाबरत. तो रंगाडा पिस्तूल कशाला नाही घाबरत.
तो परगाडा पिस्तूल.
ठोकेल तुम्हाला, ठोकेल तो. रात्रीच्या कोण गाड्या फिरवतो इकडून?
आ-
ओके का? लग्न कशाला करून दिलं काय माहिती. दादा बघ, दादा काका बघ, काका
काका काका.
काका. आता हा कोणाच्या नंबरवरून फोटो आले?
ह्याच्यात पण पाणी आलं.
इथं कुठे गेला?
हात पकडू नका या साईडला.
मजा आ गई.
मला जायचं नाही, मी आपण नाही, मला जायचं नाही.
नाही लागत आहे. तसं नाही, एकदा पूर्ण क्लीन करतो, क्लीन करतो तिथे.
ए, ह्याच्यात ह्याच्यात तिकडून तिकडून धावत ये. हॅलो, करतो नंतर, थांब.
हे आले का सर्वे? या या या, घे घे घे.
ए ए नको,
एकाच्या पायात रॉड आहे पहिल्यापासून.
ए नको, अनिकेतचा पाय दुखेल नाही तर.
अरे त्याला कुठे हात देतोय? चालेल.
मगाशी आता चाललेलो.
हा पण मी बोललो मला जबरदस्ती उठवा हाताला.
म्हणे अरे खालून घे हात त्याला, ह्याला खांद्याला दे, खांद्याला.
मान फिरवशील ना भिंचोत मारशील.
उभं राहिला आणि बरोबर खाली गेला, तो पण खाली आला.
अबे राहिलेला मी.
उभा पण राहून देत नाही. वावडा भरला तुला पाण्यात.
चला एकदा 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 लास्ट, एकदा लास्ट. हा चालेल, खाली घ्या.
चले चल.
या आपण तिघे राहूया.
आता अनिकेत वर जा, हात द्यायला.
अरे तुम्ही दोघं राहा लवकर.
ए अनिकेत वर जा. जरा बॉडी बिडी एकदा पाहिला हात लगेच वर जातो, वर जातो काय?
मी नाही वर जात आहे. असे बॅग द्यावं लागेल मला.
आम्ही काका नाही आहे.
एवढं पडतात.
उभा राहा, नीट उभा राहा. आता तुला कशी थंडी वाजायला लागली?
अरे दादा तू यायचं ना इथे, त्यांना नाही जमणार असं.
अरे ती तो फक्त,
हा करा करा. अरे नाही, बरोबर आहे तू, बरोबर आहेस ना तू.
अरे तो नावाला काका आहे. तो आता पाण्यात पातळ कसा बघ बघ आता, बघ आता तुला.
अरे वाजले, आपण जाऊया.
त्याचा पाय सरळ ठेव, त्याचा पाय सरळ ठेव.
थांबशील जरा, थांबशील. अरे लवकर.
हे गोविंदा रे गोपाल यशोदेच्या कान्या.
अरे बसून उभा राहूया, तू उभा राहा.
अंड्या उभा राहा,
हा चड्डी अंडरवेअर गो.
शाबास शाबास गणेश. राहिला चल. कोण हातपाय
तुझ्या
एक बेस बरोबर नाही.
हा हा
सिंगल वर.
देवांशी एकटी काय होते बाळा तू?
हा, तुम्ही स्पॉट मध्ये राहा, स्पॉट मध्ये राहा.
देवांशी, ए देवांशी, तुझे दात बघ ना.
तुम्ही बसून राहा. मी तीन पायावर. हा हा हा, जा जा अनिकेत,
अरे मग असं येणार ना. असं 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 असं.
देवांशी.
अरे तू तीन पायावर जा.
अरे असंच करतायत.
अरे तू घे ना.
अरे
असं नाही, असं. हा,
असे
फिर असा
अजून थोडा, अजून थोडा.
बस बस मी ठेवतोय मागे राहिलो.
गोल गोल फिरतात, पण ते काय हलत नाही जागेवरून.
मी सिंगल एकटा येतो.
असं फिरा, असं फिरा, ते गोल गोल फिरतात.
तीन पायावर आहेत ना?
ए पडला तर बाहेर पडा रे, इकडे मजा नका करू.
ते नेमकं म्हणजे मामी बिमीवरती पडू नका, तर मान उतरत बरोबर होत नाही.
तू स्पॉट राहा मनीष, बसून राहा.
ओके.
तू खाली बस जरा, बस जा मनीष.
ओके. अरे बस, का घाबरू नको.
एला येऊ दे, एला येऊ दे.
हा उतरलं बघ.
अरे या पाय तर दे.
मनीष स्पॉट दे.
हा थांबा.
आई गौरी मी करते.
मी पकडतो, मी पकडतो.
खाली बस ना, खाली बस.
गेला तर व्हिडिओ मध्ये सगळ्या शिव्या देतात.
हा तुला हा तिथेच उभा राहा, तिथेच उभा राहा.
थांब, पाणी खाली. आई गौरी हा स्पॉट पकडला देते. चढव बघा, चढव, हा चढव, हलतो.
मनेज ना?
चल चल चल.
वा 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 वा.
मी उडी मारतो.
घे.
पाणी काय लागत नाही.
गोविंदा रे गोपाला, ए, लागेल तुमच्या आईची.
अरे
देवांशी, देवांशी जा, ह्याच्यात जा, त्याच्यात जा.
त्याच्यावरती ती कृपाले का मारतो ना?
ए, ए, इकडे.
ते लांब तिथे, लांब. एक तर केस नाही, लगेच मार लागेल.
आता गेला घासा.
<laughs> पंड्या, उद्या काय खालू बाजा ठेवलास का विसर्जनाला? खालू बाजा ठेवलास?
काय पडायला यायचं होतं. आत्याकडे जायचं होतं. आंघोळ कर आणि मग जाऊ.
अरे मिनलताई आणि हे आले, भाऊजी आले.
आता
हा,
फोन करतो मी नंतर उचलत नाही.
घरी आले.
चल फटफट चल.
कळेल की कुठे लागले आणि कुठे नाही.
लांबवर कुठं कुठं साईडला साईडला
ए कुठे लागला दाखव दाखव पंड्यादा.
साईडला
कसा कसा पंड्या?
रिटर्न एक रिटर्न रिटर्न रिटर्न.
गाडी कशी आली, कशी आली गाडी?
हो मला ठीक आहे आपल्या ठीक आहे.
जा पंड्या जा.
तर मंडळी आपण आता 1.5 दिवसाच्या आरत्या घ्यायला चाललोय. आरत्या म्हणजे आपला जो कोकणातला झाकडी नृत्य, बाया डान्स असं म्हणतात, तर त्याचं आता म्हणजे ते करणार आहेत आता. ते 1.5 दिवसाचे गणपती उद्या विसर्जन होणार आहेत, तर ते जागरण असतं थोडंसं, तर त्याच्यासाठी आता आपण चाललो. कॅपॅसिटी तर नाही, कारण की ऑलरेडी सर्दी झालेली आणि त्या रिसॉर्टला गेलेलो, त्यामुळे थोडं पूर्ण जाम झालं, घसा बिसा जाम झाला, अंग पण दुखतंय. पण गावाच्या वाडीच्या हिशोबाने म्हटलं तर जावं लागतं. तर तुम्हाला त्यातलं पण थोडाफार व्हिडिओ दाखवतो.
मंडळी, धुकं बघा, एकदम वन साईड धुकं पडलंय सगळं. आता 12 वाजलेत आणि एकदम वन साईड धुकं पडले सगळे. इकडे मिनिटं दाखवतो, 1 मिनिटाचेच करा, 2-3 व्हिडिओ करा, मध्ये मध्ये गॅप देऊन सोडला तरी चालेल.
तर मंडळी, तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल पूर्ण सगळा. आता ब्लॉगचा एंड करायची वेळ आली. ॲक्च्युली आता खूप थकलो आहे. आपलं ते 2-3 घराच्या आरत्या बिरत्या सगळं झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी आहे, कारण की अजून उद्या दुसरा दिवस नवीन काही गोष्टी असते. तर गणपतीचे ब्लॉग असे येत जातील, तुम्ही बघत जा. आणि आज आपल्या घरी बाप्पा आलाय म्हटल्यावरती एकदम खूप चांगलं वातावरण आहे. दिवसभर सगळं खूप हसतं खेळतं वातावरण होतं. तर ब्लॉग आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. गणपती बाप्पा मोरया.